नमस्कार. माझा मुलगा खूप मस्ती करतो, माझा मुलगा सारखा बाहेर फिरत असतो किंवा माझा मुलगा अजिबात माझा ऐकत नाही. ह्या गोष्टी आपण पालकांच्या वारंवार ऐकतो. अगदी शाळेमध्ये तर सारख्या या कंप्लेंट्स असतातच. पण हे का होतं माहिती आहे का? आपल्याच काही चुकांमुळे. आणि त्या चुका आपल्याला माहिती असतात, पण आपण दुर्लक्ष करत असतो. तर आज मी सोशल मीडियावरती एक छानसा लेख वाचला, तर तेच तुम्हाला मला सांगायचं होतं की मी काय वाचलं ते, आणि खरोखर मला ती गोष्ट पटली आणि तीच आज मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची आहे. कारण आपल्या सगळ्यांचीच मुलं लहानाची मोठी होणार आहेत आणि त्यावेळेला मुलं जर चुकली तर आपण सगळं खापर मुलांवर फोडतो की बाबा मुलं सारखी बाहेर फिरतात, ह्या मित्राच्या नादाला लागली, त्या मित्राच्या नादाला लागली. पण तसं नसतं. मुलं हे आपलंच अनुकरण पुढे करत असतात, हे नेहमी लक्षात ठेवा. आता मी जी वाचलेली गोष्ट आहे ती तुम्हाला सांगते. एक मुलगा असतो, तो त्याच्या बाबांना फोन करतो त्यांच्या ऑफिस वेळेमध्ये. फोन केल्यावरती बाबा तिकडून बोलतात की बाळा मी कामात आहे, मी तुझ्याशी नंतर बोलतो. मुलाला वाईट वाटतं, मुलगा फोन ठेवून देतो. दुसऱ्या दिवशी तसंच होतं की मुलगा फोन करतो तेव्हा बाबा परत मीटिंगमध्ये असतात. तर तेव्हा बाबा म्हणतात की बाळा मी मीटिंगमध्ये आहे, मी फ्री झालो की तुला नंतर कॉल करेन म्हणून. मुलगा खूप नर्वस होतो की कालसुद्धा बाबा तसेच वागले, आज पण तसेच वागले, बाबांना माझ्यासाठी वेळच नाही आहे. म्हणून मुलगा नर्वस होतो आणि शांत बसतो. तिसऱ्या दिवशी मुलगा फोन करतच नाही. त्यानंतर रविवार येतो. रविवारी मस्त सगळे छान फ्रेश होतात, उठतात, नाश्ता वगैरे होतो आणि त्यावेळेला नेमका बाबांच्या ऑफिसमधून म्हणजेच त्या मुलाच्या वडिलांच्या ऑफिसमधून त्यांना कॉल येतो की सर तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, तर मी तुमच्याशी बोलू शकतो का? तर इकडून बाबा त्यांना फोनवरती सांगतात की आज रविवार आहे आणि आजचा वेळ हा मी फक्त माझ्या फॅमिलीसाठी देतो, माझ्या मुलांसाठी देतो, तर आपण उद्या ऑफिस वेळेमध्ये बोलूया, आज काय मी तुमच्याशी बोलू शकत नाही. बाबा फोन ठेवतात. मुलगा हे सगळं पाहत असतो. आणि त्यानंतर संध्याकाळ दिवसभर मस्तपैकी मुलगा, वडील आणि घरातले म्हणजे सगळे फॅमिली मेंबर्स मस्त मजा वगैरे करतात. संध्याकाळी मुलं त्याला म्हणजे त्या मुलाचे मित्र सगळे घरी येतात की चल आपण खेळायला जाऊया मस्त मैदानात वगैरे असं. तर तेव्हा मुलगा उत्तर देतो की नाही, आज माझे बाबा घरी आहेत, माझी आई घरी आहे, तर आज माझा हा वेळ आहे तो त्यांच्यासाठी आहे, तुम्ही जावा खेळायला, आपण उद्या खेळूयात, आज मी तुमच्यासोबत नाही खेळू शकत, कारण आत्ताचा वेळ हा मी माझ्या बाबांसाठी देणार आहे, मी माझ्या आईसाठी देणार आहे. तर हे ऐकून बाबांचे डोळे पटकन पाणवतात. हे का घडलं माहिती आहे? कारण मुलाला हे कळालेलं आहे की आपले बाबा जेव्हा ऑफिसमध्ये असतील तेव्हा ऑफिसला वेळ देतात आणि ज्या वेळेला ते घरी आहेत त्यावेळेला त्यांचा सगळा वेळ हा आमच्यासाठी असतो, म्हणजेच पूर्ण फॅमिलीसाठी असतो.
तर यावरून आपल्याला हे लक्षात येतंय की जर तुम्ही तुमच्या मुलांना ही गोष्ट लक्षात आणून दिलीत की ऑफिस आणि घर या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, त्याच वेळेला मुलांनासुद्धा ही गोष्ट नक्कीच समजू शकेल. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांच्या बाबतीत असंच वागा. ज्या वेळेला तुम्ही घरी असाल त्यावेळेला फक्त तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी वेळ दिला पाहिजे, तुम्ही तुमच्या बायकोसाठी, तुम्ही तुमच्या मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही ऑफिसमध्ये असतात तेव्हा फक्त तुम्ही ऑफिससाठी वेळ देणं गरजेचं असतं. तर या अशा अनुकरणातून मुलं शिकत असतात आणि आपण कसं वागायचं आणि कसं नाही हे सर्वस्व आपल्या हातात असतं. तर I hope यापुढे नक्कीच तुम्ही घरी असाल तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांसाठी वेळ द्याल. आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.